तो अजूनही आहे का इथे?
आहे.
आईला.
नमस्कार मंडळी, लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण aapan yana pahilat ka या नाटकाच्या सेटवर आलोय. नाटक धमाल, आपल्याला मजा मस्ती आणि काय सांगू, आम्ही हसत होतो थ्रू आउट नाटक सगळ्यांना. आणि टीम आपल्यासोबत आहे, कॅप्टन ऑफ the ship जसं म्हणतात तसं दिग्दर्शक विजय केंकरे सर आपल्यासोबत आहेत. विजय सर, म्हणजे लहान होतो आम्ही स आपण सगळेच, तेव्हा एक दूरदर्शनवर हे लागायचं, aapan yana pahilat ka, आणि मग हरवलेल्या लोकांचे हे सगळं वर्णन यायचं आणि ती आठवण झाली एक तर टायटलमुळे. आणि खरंच आपण हरवलोय कुठेतरी, दोन व्यक्ती संसार करतात पण तरी हरवले. आज तुम्ही ते खूप छान पद्धतीने, गोड पद्धतीने आम्हाला सांगितलं आणि परत आम्ही पण ते रिकलेक्ट करायला लागलो आपल्या मेमरीज. काय सांगता?
काही नाही, ते aapan yana pahilat का मध्ये बऱ्याचदा कुठे सापडायचे लोक, नुसतेच त्यांचे फोटो यायचे, आपल्याला वाटायचं की सापडले, पण ते कधी, आणि तसंच असतं. म्हणजे आपल्या आयुष्यातलं काही परफेक्ट गोष्टींचा शोध संपत नाही, तो आपल्याला परत परत तो हे करायला लागतो की अरे नाही अजून काहीतरी करायला पाहिजे, अरे नाही अजून, आणि त्याची जाणीव आपल्याला कोणतरी करून देत असतं. तर तो त्याच्याबद्दल म्हणून ते aapan yana pahilat का असं आपल्याला शेवटपर्यंत वाटत राहतं आणि ते आपल्याला सापडतंच असं नाही. पण मला असं वाटतं की ते सुशील स्वामी जो नवा लेखक आहे त्यांनी ते लिहिलंय फार मजेशीर, कारण हा विषय या पद्धतीने हाताळल्यामुळे त्याच्यात जास्ती गंमत येते आणि हळूच थोडासा आरसा धरल्यासारखंही होतं. मला असं वाटतं aapan yana pahilat काची ती गंमत आहे. आणि ही जी माझ्याबरोबर चार ॲक्टर्सची आणि टेक्निशियन्सची टीम आहे, तर हे करत असताना मुळामध्ये व्यक्तिरेखा उभी करू शकतील असे लोक घेतले, केवळ विनोद निर्मिती करू शकणारे नाही. तर तो मुद्दाम तसा निर्णय घेतला होता, म्हणून कदाचित तुम्हाला ते नाटक बघायला जास्त मजा आली असेल.
पण जसं आता आपण म्हणतोय तसं की विषय तसा गंभीर आहे, आहेच गंभीर, <laughs> तर पण त्याला ज्या पद्धतीनं प्रेझेंट केलंय ना की प्रत्येकजण आता मला वाटतं तिथे बसलेला समोर प्रेक्षकांमध्ये तो कुठेतरी विचार करायला लागला, यार हे आपलंच आहे <laughs> की हे आता घरी जाऊन काहीतरी कदाचित वेगळं घडू शकतं. ते मला वाटतं ती दिग्दर्श लिखाणाची जशी कमाल आहे तशी दिग्दर्शकाची ती कमाल आहे, त्या पद्धतीनं ते सगळं एकामागोमाग एक बसवलंय.
मला माहीत नाही, मला कारण मला कमाल वगैरे करता येत नाही, जे आहे ते समोर मांडायचं एवढंच मला माहिती आहे. पण याच्यामध्ये असली कमाल तर ती या लोकांची आणि तंत्रज्ञांची आहे, माझं काहीच नाही आहे. मी आपली मोड बांधून दिली आहे फक्त.
पण हीच मोठ बांधली आहे म्हणून कदाचित असं असे दिग्दर्शक म्हणजे विजय केंकरे आता कोण ओळखत नाही, त्यामुळे कदाचित ही अशी नवीन नवीन नाटकं आम्हाला छान पद्धतीनं तुम्ही समोर आणता. तुषारजी, थ्रू आउट the नाटक जे आम्ही पाहतोय, म्हणजे फ्रॉम पहिली फ्रेम एंड फ्रेम पूर्ण तुम्ही अ, इतक्या एनर्जीने आम्हाला दिसताय. कदाचित मी पहिल्यांदा पाहते तुषार दळवींना असं.
नाही, कदाचित म्हणजे हो, कारण काय आहे की आता प्रत्येक रोलनुसार, कॅरेक्टरनुसार शेवटी ॲक्टर जे काही आम्ही परफॉर्म करतो ते त्या कॅरेक्टरची जी गरज असेल, रिक्वायरमेंट असेल त्यानुसार ना. आणि हे जे आहे कॅरेक्टर किंवा ही जी सिच्युएशन, आणि तुम्ही आणि म्हटलं तसं की जो जे आम्हाला सांगायचं आहे तो नक्कीच इश्यू जो आहे किंवा जो मुद्दा जो आहे तो गंभीर आहे, पण ज्या पद्धतीने सांगितलं, म्हणजे हे समजा गंभीर पद्धतीने केलं असतं तर मी नक्कीच एवढी एनर्जी माझी नसती, माझा हा सूर नसता, माझी एवढी फिजिकल गोष्टी माझ्या नसत्या. पण ही ज्या प्रकारचं नाटक आहे त्या प्रकारच्या नाटकाला, त्या प्रकारच्या भूमिकेला न्याय देण्याकरता हे मला वाटतं आवश्यक असल्यामुळे दिग्दर्शकांनी अशी मुद्दाम ती जी आपण स्टाईल ज्याला म्हणतो किंवा जे बेरिंग म्हणतो ते दिग्दर्शकांनी विचार करून हे दिलेलं आहे आणि मी ते करायचा प्रयत्न करतोय.
आजच्या घडीला हा राकेश अ, जो आहे तो प- बऱ्याचदा आपल्याला दिसतो प्रत्येक घरामध्ये.
Correct correct.
याविषयी काय सांगाल? तुम्हाला जेव्हा नाटक तुमच्याकडे आलं तेव्हा अ, तुम्ही त्याला किती रिलेट केलं?
नाही, रिलेट तर म्हणजे फुल नाही म्हणणार मी रिलेट केलं <laughs> नाही, पण मगाशी तुम्ही जसं म्हटलं तसं की आणि आता विजयने म्हटलं की हा डेफिनेटली आरसा म्हणजे हा अगदी हा जायंट साईज आरसा प्रत्येकाच्या समोर असेल असं नाही, पण तो प्रत्येकाच्या काय आपण त्याला म्हणूया सिच्युएशननुसार छोटा असेल मोठा असेल, पण आरसा मात्र नक्कीच आहे. त्यामुळे कुठेतरी हे रिअलाईज नक्कीच हे वाचून झालं की अरे हो, म्हणजे आपण म्हणतो की प्रत्येकाचं आयुष्य आता इतकं बिझी झालं, आम्ही म्हणतो रे आम्ही सकाळ ते रात्र आमचं शूटिंग असतं किंवा माझी बायको बँकर आहे तिचं हे असतं, पण त्यातनं सुद्धा जे रुटीन झालं आहे ते रुटीन मोडायची जबाबदारी ही आपली आहे, हे कुठेतरी नक्कीच महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो रिअलाईज करून दिला. आणि जसं विजयने सांगितलं तसं ज्या पद्धतीनं राई लेखकाने लिहिलं आहे त्यामुळे उलट ते जास्त इंटरेस्टिंग वाटलं की अरे हा मुद्दा तर नक्कीच महत्त्वाचा आहे, पण कसं होतं ना, तो संदेश संदेश म्हणून जर आला की अरे बाबा आता ऐका हां, तर कोणी ऐकत नाही, पण या पद्धतीने आल्यामुळे मला असं वाटतं तो जास्त पोचतो, म्हणूनच हे नाटक करावं असं वाटलं आणि इंटरेस्टिंग जास्त वाटलं.
आजच्या स्त्रीच्या मनातलं बोलून गेलीस तू. <laughs> प्रत्येक म्हणजे आणि अ, असं वाटतं ना, जसं प्रत- आपण म्हणतोय की हा विषय गंभीर आहे, तो तसा जर पोचवला असता गंभीर एकदम रडतोय क- एकदम दोघे जण, तर खरंच बोर झालं असतं प्रेक्षक म्हणून मी सांगते. पण ज्या पद्धतीनं तो तुम्ही मांडलाय आणि सांगितलाय आणि ज्या पद्धतीनं तुम्ही प्रत्येक जण वावरलायत पूर्ण त्या रंगभूमीवर, स्टेजवर, तर खरंच ते अ, इथपर्यंत पोहोचलं. तर मला असं वाटतं की तू आजच्या प्रत्येक स्त्रीच्या मनातलं बोललीस, कारण तिथे प्रेक्षकांमधनं मी होते तिथे, त्यामुळे मला कळतंय की जो लाफ्टर येत होता किंवा जे हो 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 जे असं येत ते खरं तर प्रत्येकाच्या मनातलं आहे. अ, तर त्याविषयी सांगशील आणि नाटक आल्यानंतर अ, तुझ्या मनात पहिला आलेला विचार सांगशील, कारण ही गोष्ट घडतेच नकळत प्रत्येकाच्या लाईफमध्ये.
नाही, नक्कीच. म्हणजे अ, जर विषय म्हणून बघायला गेलं ना, तर आपल्या आजूबाजूला आत्ता आपण जर गंभीरपणे बघितलं तर खरंच डिवोर्सची संख्या खूप जास्त वाढलेली आहे. अशा वेळेला हाच महत्त्वाचा मुद्दा आहे की दोन माणसं जेव्हा प्रेमात पडतात त्यावेळेला ती प्रेमात असतात, पण ते प्रेम टिकवण्यासाठी वारंवार दरवर्षी दरवेळेला आपण तेवढे एफर्ट्स घेतो का? आपण एकदा झालं ना आता संपलं, लग्न झालं संपलं, पण मग ते ना नातं ताजं ठेवायला आपण काय करतो हे महत्त्वाचं आहे. आणि कदाचित त्याच्यातच कुठेतरी आपला मेळ बसत नाही आणि मग आपल्याला वेगळं होण्याची वेळ येते. त्यामुळे हा ताळमेळ कसा बसवायचा, एकमेकांना स्पेशल कसं फील करून द्यायचं, किंवा जसे आपण बदलतो तसा समोरचा माणूस बदलतो त्याचा तो ॲक्सेप्ट कसं करायचं, आणि एकमेकांना जसं आपण प्रेमात पडलो त्यावेळेला वाटत होतं तसं वाटत राहण्यासाठी आपण काय करत राहिलं पाहिजे, या गोष्टी खरं तर मी म्हटलं तसं की फार महत्त्वाच्या आहेत. पण जसं तुषार म्हणाला की हे विनोदी पद्धतीने सांगितलं असल्यामुळे घेणारा माणूस पटकन घेतो. एखाद्याला चूक दाखवली तर तो पटकन ॲक्सेप्ट नाही ना करत, त्यामुळे तुम्ही त्याला हसत खेळत नुसती कोपरखळी मारलीत तर ते पटकन ॲक्सेप्ट होतं. आणि मगाशी विजय काका म्हणाले तसं मला असं वाटतं की काका स्वतः खरं तर खूप दिग्गज आणि खूप वर्षानुवर्ष वेगवेगळे विषय करतायत, पण हा विषय निवडून तो अशा पद्धतीने दाखवणं हा खूप प्रोग्रेसिव्ह विचार आहे. आणि मला असं वाटतं की आत्ताच्या घडीला एखादा अनुभवी दिग्दर्शक पण प्रोग्रेसिव्ह विचार ज्या वेळेला मांडतो तेव्हाच ही धमाल आणि ही कमाल होऊ शकते. ते नाही म्हणाले तरी मला असं वाटतं. आणि मला खरं तुषार म्हणाला तसं की आमचं खूप रुटीन नसतं, आमचा प्रत्येक दिवस वेगळा असतो कलाकारांचा, कारण वेगवेगळ्या सेटवर आम्ही जात असतो, वेगवेगळ्या मंडळींबरोबर काम करत असतो. पण तरीही हे जे आहे की काही अंतरानंतर गृहीत न धरता त्या व्यक्तीला समजून घेऊन त्याची गरज काय आहे हे समजून घेऊन वागण्यासाठी एफर्ट्स घेणं हे प्रत्येक घरात प्रत्येक कपलमध्ये हे होतं, क्षेत्र कुठलंही असू दे. त्यामुळे मला हे खूप महत्त्वाचंही वाटतं. आणि त्यामुळे ज्या वेळेला मी ऐकलं तेव्हा ऑब्व्हियसली रिलेट होतंच, प्रत्येक बाईला प्रत्येक पुरुषाला हे रिलेट होईल. आणि विनोदी पद्धतीने असल्यामुळे मी लगेच हो म्हणाले, कारण मी खरंच चार वर्ष खूप गंभीर भूमिका केल्या, त्यामुळे मला आता अगदी मी वाट बघत होते की मला असं काहीतरी वेगळं करायला मिळेल. आणि विजय काका मला फार चांगले ओळखतात, त्यामुळे मला माहीत होतं की हे वेगळा जॉनर माझ्याकडनं करून घेण्या घेण्यासाठी विजय काकाच मला हवेत. त्यामुळे एक तर नाटकही लगेच स्वीकारलं, सगळीच टीम आज विक्रम, श्रुती किंवा आमची टेक्निकल टीम सगळेच आणि आमचे प्रोड्युसरसुद्धा, म्हणजे मला खरंच असं वाटतं की असा विषय करण्यासाठी प्रोड्युसर चांगला, चांगल्या मनाचा आणि चांगले प्रयोग करणारा असणं गरजेचं आहे. तर ही सगळी छान माणसं जुळून आलेली आहेत आणि एक चांगला विषय चांगल्या पद्धतीने धमाल पद्धतीने मांडलेला आहे. त्यामुळे जसं आपल्याला बघायला आवडेल तशा नाटकात आपल्याला काम करायला मिळतंय, ह्याच्यापेक्षा काय चांगली गोष्ट असू शकते.
निश्चित. अ, छोटीच भूमिका आहे पण अ, एकदम चाबूक केलीस, कारण असं एंट्रीला, कारण एवढे सगळे दिग्गज असल्यानंतर आपल्याला असं वाटतं यार आपण अ, थोडंसं दडपण येतं किंवा असं वाटतं आपण कुठपर्यंत पोहोचणार आहोत, पण त्या पद्धतीनं तू नेलास तो अ, हे आणि लाफ्टर आण आणलायस प्रत्येक सीनला. बाय the way, original म्हणजे खरं तुला व्हेज नॉनव्हेज आवडतं की व्हेज आवडतं, लोकांना प्रश्न असेल जो डायलॉग आहे थ्रू आउट.
नाही, मला नॉनव्हेज आवडतं खूप जास्त खरंचच. <laughs> त्यामुळे हो, मी नॉन व्हेजिटेरियन आहे कट्टर. अ, नाटकाबद्दल सांगेन, अ, खूप अ, म्हणजे माझं पहिलं व्यावसायिक नाटक आहे आणि हा जॉनरही माझ्यासाठी नवीन आहे. तर मला करताना खूप एक्साइटमेंट आणि अ, होतीच आणि मजा आली. पण अ, हे सगळे अ, इतके अनुभवी, इतकी वर्ष वेगवेगळ्या माध्यमातून काम केलेले लोक आणि विजय केंकरे सर यांच्या दिग्दर्शनाखाली काम करायला मिळतंय, तर मी अ, खूप एक्सायटेड होते आणि मला तितकंच अ, शिकायला मिळालं फॉर शुअर, ह्यात काही शंका नाही. पण अ, त्या प्रोसेसमध्ये मला अ, खूप छोट्या छोट्या गोष्टी शिकता आल्या. म्हणजे फक्त नाटक करताना नाही, पण त्या व्यतिरिक्त पण आमचं जे काही छान बॉन्डिंग झालं आहे, तर त्यातनंही अ, इतका सहज वावर स्टेजवरचा या सगळ्यांचा, तर मला थोडंसं वेळ लागला कोपअप करायला, पण या सगळ्यांनी मला खूप कम्फर्टेबल केलं. त्यामुळे मी I think मी खूप पटकन अ, इतकं छान आमची केमिस्ट्री झाल्यामुळे मी छान वावरू शकले आणि अ, मी खूप मजा केली आणि अ, बस एवढंच सांगेन आणि सगळ्यांनी नाटक बघायला या.
निश्चित. अ, विक्रम, फॅन्टसी म्हणून आलायस, अ, म्हणजे नाटकात तू वावरतोयस पूर्ण अ, याच्यामध्ये, अम, आणि खरंच ती फॅन्टसी प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये असते. म्हणजे पण ते असं असतं ना की आपण ते अ, कुठेतरी मनात असतं, आपले आपले मित्र आपल्याला आठवतात, पण आपण ते अरे लग्न झालंय, पण ती ज्या पद्धतीने मांडलंय ना, ज्या पद्धतीने ते आलेलं आहे समोर, ते खरंच अ, असं वाटतं की यार काय याच्यात काय वाईट आहे, असा विचार आला तर. आणि तो तुमच्या नाटकात आणि तुझ्या त्या कॅरेक्टरमुळे ते प्र- अ, असं खरं वाटायला लागलं. तर काय तू स्वतः किती एन्जॉय केलंस?
मी तर एन्जॉय करतोच, अजून अ, अजून थोडं जास्त एन्जॉय करायचं आहे अजून. <laughs> पण मी असं पहिलं विनोदी नाटक असल्यामुळे थोडंसं एक, अ, एक विनोदी नाटकाचं एक वेगळं अंग असतं, एक वेगळं त्याचा एक जॉनर असतो, तो अजून मला, मी अजून त्या टेरिटरीत अजून पूर्णपणे इन नाही झालेलो. पण मला कॅरेक्टर म्हणून खूपच आवडतं हे कॅरेक्टर करायला, फार छान आहे. पण मला ना नेहमी असं मी ह्या नाटकाचा विचार करतो तेव्हा लक्षात येतं की आहे ना, बाईने एखादी गोष्ट सांगितली नवऱ्याला तर नवरा तो राकेशसारखा असला पाहिजे. नाहीतर जनरली आज असं होतं की जेव्हा कुठला एखाद्या पुरुषाचा विचारसुद्धा जेव्हा येईल दुसऱ्या पुरुषाचा, तेव्हा ते डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी कोर्टात भेटणार असतात. तर ती जी समजून घेणं जे आहे की ह्याला कारण आपण आहोत, म्हणजे बाई बाईला किंवा पु-, बाईच्या बाबतीत असं झालं किंवा पुरुषाच्या बाबतीत असं झालं तर त्या दोघांपैकी एक कोणतरी कारण आहे, एका हाताने टाळी नाही वाजलेली, हे समजून घेण्यासाठी म्हणजे ब-, माझं जे कॅरेक्टर आहे ते जाऊ दे, पण ते नवरा बायकोचं रिलेशन जे आता तुटण्याच्या त्या बॉर्डरवर आहे ते एकत्र आणण्यासाठी ते नवरा बायको तसे पाहिजेत आणि त्यांनी तिथे जाऊन तरी प्रयत्न करणं गरजेचं आहे की आता उलटं फिरण्यापेक्षा थोडंसं एक पाऊल पुढे टाकू आणि एकत्र येऊ.
पण निश्चित अ, तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीनं ते अ, अ, केलंय ना नाटक आणि ज्या पद्धतीनं सरांनी बसवलंय ते नाटक, तर आपण सगळे ते एन्जॉय करतो. आणि अर्थात aapan yana pahilat ka हे पाहण्यासाठी आपण अ, निश्चित अ, थिएटरमध्ये म्हणजे ना नाट्यगृहात यावं आणि अ, हे नाटक एन्जॉय करावं. म्हणूनच मी म्हटलं की aapan yana pahilat ka आणि ही सगळी मंडळी यांना तुम्ही पाहिलंच असेल.
तुम्ही नाटक पाहिलं का? नसेल तर लवकर बुक माय शोवर जाऊन आमचे शोज चेक करा आणि नाटक बघायला या. तुम्हाला खरंच खूप आवडेल आणि धमाल करायला या.